लसूण लोणचं दिसता क्षणी खावंसं वाटणारं जबरदस्त आणि शरीराला भरपूर फायदे देणारं आहे.
नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला लसणाचं लोणचं बनवून दाखवणार आहे. तर हे लसणाचं लोणचं खायला अगदी टेस्टी लागतं, खूप चविष्ट लागते. तर हे लसणाचं जे लोणचं आहे ते भातासोबत कालून खायला तर अगदी भारी लागते. तर हे नेहमी आपण लिंबूचं लोणचं, आंब्याचं लोणचं किंवा मिरचीचं लोणचं खातो. तर हे लोणचे खाऊन कंटाळले असाल तर नक्कीच बनवा हे लसणाचं लोणचं. अ-, अतिशय रुचकर असं लसणाचं लोणचं लागते आणि आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे लसूण हा. चला तर मग वेळ न घेता लोणचं बनवायला सुरुवात करूया.
तर त्यासाठी इथे मी एका वाटीवर लसूण सोलून घेतलेला आहे. तर हा लसूण फास्ट कसा सोलला त्याची मी पद्धत सांगते तुम्हाला. तर दोन गाठे लसणाचे घेतले, मोठे मोठे गा गाठे आहेत म्हणून मी दोनच गाठे घेतलेले आहे लसणाचे. त्याच्या पाकळ्या काढायच्या आणि गरम पाणी करायचं, गरम पाण्यात पाकळ्या टाकायच्या म्हणजे त्या पटकन सोलल्या जातात. तर अशा पद्धतीने हा लसूण इथे मी सोलून घेतलेला आहे. आणि आता आपण ह्या लसणामधले जे मोठे मोठे जे लसणाच्या पाकळ्या आहेत त्याच्या आता आपण दोन दोन भाग करणार आहोत. तर बघा, असं सुरीच्या साहाय्याने मधातून असे आता आपण कट करून घेणार आहोत. म्हणजे हे असे दोन भाग केल्यामुळे जेव्हा आपण लसूणचं लोणचं बनवणार ना त्यावेळेस खायला असं भा-, मस्त लागते. अशा आपण लहान लहान इथे आपण लसणाच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. फार जास्त अशा मोठ्याही नाही आणि खूप अशा लहान नाही, मीडियममध्ये. तर आता आपल्याला लसूण लोणचं बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे. एक वाटी लसूण, दोन चमचे मीठ, एक चमच हळद पावडर आणि इथे मी दालचिनी आणि हिरवी विलायचीचे तुकडे घेतलेले आहेत आणि एक चमच जिरं, एक ते दीड चमच लाल तिखट, इथं मोहरीची डाळ घेतलेली आहे दोन चमच पोहे खायच्या चमचने आणि तेल घेतलं, त्यानंतर धना पावडर घेतलं. सर्व साहित्य आपल्याला हे लसूण लोणचं बनवण्यासाठी लागणार आहे. तर इथं नाही का आपण आंब्याचं लोणचं बनवण्यासाठी विकत तयार लोणचं मसाला आणतो रामबंधूचा, तोच मसाला पाकिट घेतलेला आहे मी आणि त्याच्यामधला आपण थोडंसं काढून घेणार आहोत आपण आपल्या लसूण लोणच्यासाठी. तर त्यामुळे लो लसणाचं जे लोणचं आहे आपलं चविष्ट लागते. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी दोन ते तीन चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. म्हणजे आपली जी पळी असते ना तेलाची, त्या पळीने तीन चम्मच घालून घेतलेला आहे. आणि लोणचं बनवता वेळेस गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची आहे, लक्षात ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची नाही लसूण लोणचं बनवता वेळेस. आणि आता आपल्याला हे जिरं, विलायची आणि दालचिनी छान अशी तेलामध्ये तडतडू द्यायची आहे. तर बघा आता आपल्या इथे जिरं छान असं तडतडलेलं आहे. तर इथे मी धना पावडर घालून घेतलेला आहे. पोहे खायच्या चम्मचने एक चम्मच घेतलेला, लाल तिखट घातलेला आहे. तर हे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. लगेच इथे मी मोहरीची डाळ आहे लोणच्याची ती पण टाकून घेतली आणि हळद पावडरसुद्धा इथे टाकून घेतलेला आहे आणि हे कश्मीरी लाल आहे ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे सग सर्व जे मसाले टाकलेले आहेत ना आपण, रामबंधू मसाला, लाल तिखट, हळद पावडर, मोहरीची डाळ आणि धना पावडर, दालचिनी, विलायचीचे तुकडे, हे सर्व मसाल्यात आपण एकत्रित छान असे एकजीव करू आणि तेलामध्ये छान असे तळून घेऊ. तर बघा, गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. तर आता आपण यामध्ये जे आपण लसूण सोललेला होता आणि ते बारीक मधातून कट करून घेतला होता ना, तो एक वाटी लसूण टाकून घ्यायचा आहे. तर हे मसाले जास्त असे आपल्याला तेलात भाजायचे नाही, थोडंसं एक दोन मिनटं झालं की लगेच आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. तर अशी पद्धत जर केली ना तर आपला एक तर मसाले कर करपत नाही आणि जे आपला लसूण जो आहे तो सुद्धा जास्त असा तळत नाही. तर लसूणाचं लोणचं बनवण्याची बऱ्याच जणांची वेगवेगळी पद्धत आहे. तर मी तुम्हाला माझ्या पद्धतीने हे लसूण लोणचं बनवून दाखवलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साधारणतः एका वाटीला इथे मी पोहे खायच्या चम्मचने दोन चम्मच मीठ घेतलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता अगदी झटपट असं आपल्या इथं लोणचं तयार आहे. तर हे लोणचं तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता किंवा एखाद्या वेळेस आपल्याकडे आपल्याला घाई गडबडीत कुठंतरी जायचं असतं त्यावेळेस टिफिन न्यायचा असतो पण भाजी झालेली नसते, तर पटकन दोन पोळ्या टाकून आपण हे लोणचं जरी नेलं ना तर आपल्यासोबतचे जे मित्रमंडळी असतात ना तर ह्या लोणच्याबद्दल आपली तारीफच करतील. इतकं भारी लोणचं लागतं हे. तर नक्कीच बनवून बघा माझ्या पद्धतीने आणि खाऊन बघा आणि खाल्ल्यानंतर कमेंट करायला मात्र विसरू नका हे लोणचं कसं झालं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल ना तर लाईक करायला मात्र विसरू नका व तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, केलं असेल तर ठीक, नसेल केलं तर पटकन करा. बघा झटपट आपल्या इथं लसणाचं लोणचं तयार आहे. तर हे लोणचं बरेच दिवस टिकते, खायला खूपच छान लागते. आणि हो, लसूण लोणचं खाण्याचे बरेचसे फायदे आपल्या शरीराला बरं का. आता पावसाळा चालू आहे ना तर लहान मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा सर्दी ताप होत असते, तर हे लोणचं खाल्ल्यामुळे आराम मिळतो आणि आपले जर रक्त पातळ होण्यासुद्धा आपल्याला हे लसूण लोणचं मदत करते बरं का. अगदी भारी लागतं, नक्कीच बनवा. व तसेच लसूण लोणचं खाल्ल्यामुळे आपली पचनक्रियासुद्धा सुधारते.
हे लोणचं भातासोबत खायला अगदी टेस्टी लागते. तर ज्यांना भात आवडते त्यांनी ने नेहमीच हे लसूणाचं लोणचं कालून हा भात खा, अगदी टेस्टी लागेल. किंवा हे लसणाचं लोणचं चपातीसोबत, भाकरीसोबत खायला सुद्धा.